शुक्रवारी झालेल्या तणावाची परिस्थिती आता हळूहळू सुरळीत होऊ लागलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत आणि यवत गावामध्ये चौका चौकांमध्ये सध्या पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात आहे. शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय आणि यवत शहरामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांनी.
पुणे जिल्ह्यातल्या यवत येथील कालच्या घटनेची परिस्थिती जी आहे ती पोलिसांच्या नियंत्रणात आज आलेली दिसते. मी सध्या यवत या शहरामध्ये आहे. आपण पाहू शकताय की या ठिकाणची दुकाने जी आहेत ती कडकडीत बंद आहेत. चौका चौकामध्ये जे आहे ती पोलिसांचा खडा पहारा आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचा आदेश दिलेला आहे. उद्यापर्यंतचे 3 तारीख म्हणजेच रविवारपर्यंत ही जमावबंदीचा आदेश जारी केलेला आहे. या ठिकाणी काल झालेल्या घटनेमध्ये दोन गटामध्ये हा जो आहे तो तणाव निर्माण झाला. काही दुचाक्या देखील पेटवण्यात आल्या, दगडफेक झाली आणि त्याचेच पडसाद दुपारनंतर जे आहे ते तीव्र झाले. त्यामुळे यवत शहरामध्ये जे आहे ती ही दोन गटामधला तणाव पुन्हा एकदा उफाळून आला. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी खबरदारी जी आहे ती घेतलेली आहे. चौका चौकामध्ये जी आहे ती पोलिसांची जी एक तुकड्या जे आहेत ते तैनात करण्यात आहेत. सातत्यानं पोलिसांकडून आवाहन देखील केलं जात आहे की कुणी अनाव म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी बाहेर पडू नका, 4 किंवा 5 लोकांनी देखील या ठिकाणी जमू नका असं आवाहन केलं जात आहे. परिस्थिती आता हळूहळू नियंत्रणात येऊ लागलेली आहे आणि त्यामुळे आता यवत शहर जे आहे ते लवकरच इथलं जे जनजीवन आहे ते सुरळीतपणे आपल्याला दिसून येईल असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. जावेद मुलानी, Zee 24 Taas, यवत, दौंड.
तर तणावानंतर आता यवतमध्ये एकंदरीत शांतता आहे. अर्थातच आज संपूर्ण गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आल्या, सर्वच दुकानांची शटर डाऊन आहेत. तर चौका चौकांमध्ये पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. काल मोठा तणाव या संपूर्ण भागामध्ये झालेला होता. दोन गटामध्ये जोरदार तणाव निर्माण झालेला होता, राडा झालेला होता आणि यामध्ये पोलिसांनी पुढची कारवाई केली आहे. मात्र आज शहरामध्ये एकंदरीतच पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांकडून आज जमावबंदीचे आदेश दिलेले आहेत आणि परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे.
150 से ज़्यादा नाम पुलिस ने इनलिस्टेड किया है और उनके खिलाफ हमारे पास एविडेंस के तौर पर कुछ वीडियो फुटेज जो हमको प्राप्त हुए हैं और सीसीटीवी फुटेज भी हमारे पास प्राप्त हुए हैं. उसके चलते हमने पूरे रात भर मुहिम लगा के कुल 20-21 लोगों को हमने अब तक हिरासत में ले लिया है और उसमें से जो 16-17 लोग हैं उनके खिलाफ हमारे पास फुटेज है और वो वेरीफाई करके हम सब लोगों को उस गुने में इंक्वायरी के लिए अरेस्ट कर रहे हैं, उनको ताबे में हिरासत में ले रहे हैं.